आज कागल नगरपालिका आणि मुरगुड नगरपालिकेच्या अजित पवार गट आणि शाहू आघाडी या निमित्ताने जी युती झाली आहे याच्या प्रेस कॉन्फरन्स मध्ये उपस्थित राज्याचे मंत्री माननीय नामदार हसन मुश्री साहेब उपस्थित आमचे बंधू अखिलेश सिंह राजे उपस्थित रणजित राधा पाटासाहेब उपस्थित सर्वांच्या परवानगी सगळ्यांची नावं घेतली आहेत तेव्हा सर्व मान्यवर आलेले आमचे प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे आणि पोर्टलचे आमचे सर्व सहकारी आणि आलेले सर्व गटाचे आमचे कार्यकर्ते मला वाटतं मुश्रीफ साहेब आणि आम्ही एकामेकाविरुद्ध बरेच प्रेस कॉन्फरन्स घेतले आहेत पण आता पहिल्यांदाच आम्ही दोघं एकत्र प्रेस कॉन्फरन्स घेतोय हे जरा मीडियाला माझी नवीन गोष्ट झाली असेल पण जसं मीडियामध्ये कवर झालेलं आहे की एक वरिष्ठ पातळीवर साहेबांची आणि माझी ही भेट झाली असं का एक कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम आहे की आम्ही दोन महिन्यापासून काही बैठका घेत होतो असं काही विषय नसून वरिष्ठ पातळीवर एक मीटिंग झाली आणि खरं म्हटलं तर फॉर्म भरायच्या शेवटच्या तारखेच्या आधीच ही मीटिंग झाली आणि त्याच्यामुळं आम्ही दोघही कार्यकर्त्यांना माफी मागतो की आम्ही एकदमच ह्या गोष्टी काही आपल्यापर्यंत सांगू शकलो नाही पण एक आहे की एक कॉमन हेतूनही आम्ही सगळी इथे एकत्र आलो बऱ्याच वेळा मला असं वाटतं की राजकारणामध्ये प्रत्येक गोष्टीची एक वेळ या लागते आणि ती आता योग्य वेळ आलेली आहे कागल विधानसभा मतदारसंघ असेल नगरपालिका असेल मुरगुड नगरपालिका असेल यासाठी या, या नगरपालिकेमध्ये चांगला कारभार होण्यासाठी आणि कागल मुरगुड या परिसराच्या लोकांच्या विकासासाठी आम्ही सगळे एकत्र आहोत आणि त्यासाठी खरं म्हटलं तर या गोष्टीची पहल घेतल्याबद्दल ही मला मुश्री साहेबांचा सा आभार व्यक्त करायचा आहे आणि त्यासाठी येत्या काळामध्ये एक चांगला डॉक्युमेंट घेऊन आपण ह्या नगरपालिके दोन्ही नगरपालिकेला सामोरं जातोय मुरगुडमध्ये असतील आपले उमेदवार राजेशांत जमादार असतील भैयामाने असतील या सगळ्यांना घेऊन आपल्याला उद्या एकत्र काम करायचं आहे आणि या निमित्ताने मी एवढंच सांगतो की कार्यकर्त्यांना पण एक बळ द्यायची आपल्याला संधी मिळते आणि येत्या काळामध्ये चांगला कारभार आपण कसं करू शकू आज व्यासपीठावर आपण बघितलं तर ह्या दोन्ही नगरपालिकेच्या इतिहासामध्ये सत्तेमध्ये असलेली लोक दादा इथं आहेतच मी कागल बदल इथं विचार केला तर ह्या दोन गटाने सगळ्या सत्ता इतिहासामध्ये घेतलेल्या आहेत तो तो अनुभव आहे जे वरिष्ठ पातळीवर मीटिंग झाली एक प्रस्ताव असा होता की जी ताकद आम्ही ता एकामेकांविरुद्ध घाला लागलोय ती या मतदारसंघाच्या विकासासाठी आम्ही करू शकलो तर मला असं वाटतं की त्याचा चांगला उपयोग होईल आणि एक सगळ्यात महत्वाची बाब की ह्या एकत्र येण्यामुळं कुठल्याही कार्यकर्त्यांची काही गैरसोय होणार नाही सगळ्यांना आपण न्याय देऊ आणि जो काय प्रामुख्याने कागल नगरपालिकेचा फॉर्म्युला ठरला तो वरिष्ठ पातळीवर ठरलेला आहे कार्यकर्त्यांनाही या निमित्ताने मला सांगायचं आहे आणि दोन्ही कागदच्या दोन्ही नेत्यांनी जास्तीत जास्त कार्यकर्त्यांना समावून घेण्यासाठी त्यांनीही हट्ट धरला मीही हट्ट धरला पण एक फॉर्म्युला जो ठरला होता त्याप्रमाणे आपण एकत्र आलोय मुरगुडमध्ये पण दादा असतील आणि आपले उमेदवार असतील या सगळ्यांनी आता त्या फॉर्म्युलाप्रमाणे आपण काम करतोय आणि मला खात्री आहे की येत्या काळामध्ये फार वेळ ती कुठल्याही टीका टिप्पणीमध्ये न पडता आपण या दोन्ही नगरपालिकेमध्ये सत्ता स्थापन करू आणि बाबतीत तर ह्याच्या आधी या युती झालेल्या आहेत दोन हजार अकरा ते दोन हजार सोळा मुसी साहेबांची आमची युती होतीच आणि तेव्हाही आपण जो कारभार केला तो लोकांसमोर आहेच आणि त्यामुळं मला असं वाटतं की या गोष्टीकडे बघून आपण पुढे गेलं पाहिजे आणि सगळ्यात महत्वाची बाब की आमच्या दोघांमध्ये कोऑर्डिनेशन स्ट्रॉंग आहे काही कार्यकर्त्यांचे बरेच मतभेद झाले ते काळांतरामध्ये आम्ही सोडवू पण कागलसाठी मला असं वाटतं की विकासाच्या मुद्द्यावर काम करण्यासाठी व्यासपीठावर आपण सगळे जे बघतो हे काय सत्तेसाठी युती नाही आहे ही युती कागलसाठी आहे आणि मला खात्री आहे की त्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आम्ही दोघांनी जे पावलं घेतलेली आहेत त्याचं मला मत आहे की एक चांगलं एक उज्ज्वल भविष्य आपण कागलसाठी करू शकू सत्तेमधला सगळा उपयोग आपण या मतदारसंघासाठी करू शकू आणि या निमित्ताने वरिष्ठ पात्र ठरलं की जो संघर्ष आहे तो आपण मिटवू शकू त्याच्यामध्ये सगळ्यांची भूमिका महत्वाची आहे साहेबांनी काही पावलं पुढे घेतली मी काही पावलं पुढे घेतली आणि ती जी मिटिंग झाली फार म्हणजे प्रॉपर मीटिंग झाली आणि त्याच्यामध्ये हे निर्णय झाले आणि त्याच्यामुळे फार कोणाला भ्रिंतरा संधी मिळाली नाही आणि त्यासाठी आपल्या समोर हे आम्ही आज हे बोलतोय आणि आपल्या या निमित्ताने सगळ्यांना म्हणतो की आता आपण कामाला लागू आणि मला खात्री आहे की विकासाचं मॉडेल आपण घेऊन गेलो आणि त्या अदृश्य शक्तीचा आशीर्वाद राहिला तर युती बऱ्याच वेळ टिकेल अशी आपण अपेक्षा व्यक्त करू आणि आपण सगळी आला त्यासाठी आपल्या सगळ्यांचा मी आभार व्यक्त करतो आ, मी माननीय मुस्टिफ साहेबांना विनंती करतो की त्यांनी मीडियाला संबोधित कागल नगर परिषद आणि मुरगुड नगर परिषदच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि छत्रपती शाहू आघाडी यांची युतीची घोषणा काल झाली आणि आज आम्ही पत्रकार परिषद घ्यायचं ठरवलं त्याप्रमाणे या दोन्ही पक्षाचे आणि आघाडीचे नेते आज समोर आपली भूमिका मांडण्यासाठी उपस्थित आहे समरजसिंह गाडगे यांनी जो आता आपली भूमिका मांडताना आपण कशासाठी एकत्र येतोय आपला उद्देश काय याची माहिती दिलेली आहे आणि ती कोणत्या परिस्थितीमध्ये ही युती झाली याची त्यांनी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे काल मी आणि त्यांनी सुद्धा काही मा आम्ही काही भूमिका मांडली होती त्यामध्ये मा अचानक झालेली कदाचित कार्यकर्त्यांना न विचारता केल्याबद्दल के त्यांच्या मनामध्ये गैरसमज होऊ नयेत याबद्दलची दिलगिरी आम्ही दोघांनी व्यक्त केलेली होती विशेषतः आमचे मित्र माझे आमदार संजय बाग जे आमच्या भारतीय जनता पक्षाचे घटक आहे त्याच्याही बाबत मी काल माझी भूमिका विषद केलेली आहे आणि आज ज्याचा उल्लेख श्री गाडगे यांनी केला की कागल आणि कागल तडुकीच्या विकासासाठी आपण संघर्ष सोडून हातात हात घालून हातात हात घालून काम करायचं ही भूमिका त्यांनी घेतलेली आहे वरिष्ठ जी चर्चा झाली त्याचंही आपल्या समोर त्यांनी निवेदन केलेलं आहे आणि आता ही आघाडी झालेली आहे आता आपली सर्वांची जबाबदारी आहे की ह्या निवडणुकीमध्ये चांगलं आणि जास्तीत जास्त मता देखील कसं मिळेल ज्यांनी जेणे उमेदवारी अर्ज भरले होते त्यांना आम्ही कशा पद्धतीनं त्यांचं आम्ही समाधान करू तर आघाडी झाली की काही लोकांचा अन्याय होणार ते अन्याय कसे दूर होतील आणि आपण साडेचार वर्षामध्ये नव्हत्या कोणी नगरसेवक नव्हता त्यांनी सुद्धा आपल्या कार्यकर्त्यांना जपण्याचं काम मिय सिंग किंवा सुमन सिंग यांनी केलेलं आहे या भविष्याच्या काळामध्ये सुद्धा ज्याने ज्यांनी या आघाडीने पक्षासाठी पाठिंबा दिलेला आहे पा, उमेदवारी आपली परत घेतलेली आहे त्यांचा योग्य तो सन्मान राखणार त्यांचं जे योग्य ते काम करणं आणि त्यांच्या पाठीचे खंबीरपणे हो राहण्याचं काम आम्ही दोघंही करू असा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो आणि आता आम्ही एकत्र आलेलो आहे एकत्र राहण्यासाठी आणि भविष्यामध्ये या तालुक्यातील या जिल्ह्यातील मी समज घाटगे आणि माझे आमदार संजीवा घाटगे हे तिघेही आता युतीचे आम्ही घटक अजून ते सहा आघाडी आहे त्यांची परंतु ज्या पद्धतीने त्यांनी वर्णन केलं युती घटक झालेले आहेत आणि म्हणून आपण विकासासाठी चांगल्या पद्धतीने आम्ही काम करू आज माझी खासदार संजय मंडलिक यांची पत्रकार परिषद मी बघितली त्याबद्दल आपण विचारणार आहात तर त्यापूर्वीच आपलं सगळ्यांना सांगणं माझं महत्वाचं काम आहे की ज्या पद्धतीने त्याने आपली भूमिका विषन केली वास्तविक एवढं अस्वस्थ होण्याची आवश्यकता नव्हती कारण मध्ये आम्ही एकत्र येणं शक्य नव्हतं कागलशाला मध्ये त्यांचा कधी जास्त सहभाग नव्हता आणि म्हणून लोकसभेमध्ये आम्ही दोघांनी विरोधी काम केलं असं त्यांनी जे केलं ते वास्तविक आमच्यावर अन्याय करणार नाही आम्ही परमेश्वर याला साक्षी आहे ज्या पद्धतीने आम्ही काम केलं ते जर दसत तर इतकं मतात इतके कागद तालुक्यामध्ये मिळालं आता ते अस्वस्थ निघलं आम्ही काय फार लक्ष देणार नाही आणि दुसरी भूमिका त्यांनी मांडली कि हया हयात आमदार राहायचा आहे सत्तेवर राहायचा यासाठी प्रत्येक पहिले ते बोलतात असं काहीतरी त्यांनी सांगेल आणि त्यांना मी आठवण करू देऊ इच्छितो श्यामळा बिभाजी पटेल मंडलिक साहेबांचे अनेक वर्ष संघर्ष झाला ते एकत्र आले साहेब आणि मंडलिक साहेबांची सुद्धा अनेक वर्ष संघर्ष झाले ते सुद्धा एकत्र आले मी आणि संजय बाबांचा संघर्ष झाला ते आम्ही एकत्र आलो आणि आज आणि मी संभाषी सिंग हाडगे एकत्र येतोय असतो हे कागद थोडा नवीन नाही आणि सातत्याने एकमेकांच्या विरोधी शत्रुत्व करणं आणि सातत्याने कार्यकर्त्यांच्या मध्ये संघर्ष घडवणं हे कागाव तालुक्या नेते मंडळात कधी मान्य नाही काही निवडणुका मतभेद होता परंतु मतभेद जरी झाले तरी सुद्धा ते त्या निवडणुकी प्रत्ये आपण ठेवले पाहिजेत आणि तालुक्याच्या आणि आपल्या जनतेसाठी एकत्र येणं त्यांच्या कल्याणासाठी एकत्र येणं ही भूमिका अनेक नेते मंडळींच्याकडून आपण घेत आलो ना इतिहासाचे आज पंधरावडते होते आज आपल्या कागल उमेदवार सभागती सविता साई प्रताप माने उमेदवार सभागती जमादर वैनी आज या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आज दोन्ही नगरपालिकेचे जे नगरसेवक आहेत की छाननी करून आज होऊन आलेले आहेत त्यांनाही मी मतपूर्वक शुभेच्छा देतो आणि प्रचंड मताधिक्याने त्यांना निवडून आणण्यासाठी आपण सर्वांनी जीवाचं रान करू हाडानी काढ रक्ताचं पाणी करू असा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो आणि पत्रकार बंधूंना मनापासून धन्यवाद देतो की इतक्या मोठ्या प्रमाणात आपण आमची पत्रकार परिषद उपस्थित झाला आणि आमच्या भावना राज्यभर पोहोचवण्यासाठी आपण जे कष्ट केले त्याबद्दल आपली सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो